पहिला गट वळला आणि पहिला गट सुटण्यासाठी सज्ज.
कॅमेराची हाईट वाढवा वरची.
सहा ते दहा वाले गाड्या झुपायला घ्या, एकही गाडी झुपलेली नाही आणि गाड्या सुटल्या.
सुटला एक सुटला भव्य दिव्य अशा मैदानाला सुरुवात झाली आणि पहिली गाडी या ठिकाणी बाहेर गेली. गाड्यावर लक्ष द्या. सुंदर असं शिस्तबद्ध मैदान आणि या मैदानातील एक पळतो, एक मध्ये चार गाड्या पळतात. चौघांचा कसपणा लागला. कोण होतोय पहिल्या गटात गट पास. पर्याल तिकडे बारूद पळतोय, अतिशय सुंदर आणि निर्वाद वर्चस्व अशोक ड्रायव्हर दांगवडीकरांचं, वॉटर कॉलनीकरांचं. स्पीकरवाली शिट्टी मारतोय, आवाज बघा.
अय गाड्या सोडून येणार, या बाहेर नाही या. झेंडेवाले घ्या, दुसरा लावून घ्या. अय गाड्या सोडून येणार, ऐका येते का? या की बाहेर नाही या, राखीव तासाचा वापर करा.
गट क्रमांक एक चा निकाल, निकाल आणि निकाल. गट क्रमांक एक चा निकाल आहे. तास क्रमांक चार मधून पलीकडे वारजाई माता प्रसन्न मयूर बुदगुडे येवली या गाडीचा एक नंबर आला. विजय बैलगाडी मालकाचं, त्यावरती बसणाऱ्या चालकाचं हार्दिक हार्दिक अभिनंदन आहे. सुंदर.